फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष शाहिदभाई पठाण या स्पर्धेसाठी उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे.
पवन चौरे माजलगाव लास्ट आणि अंतिम पुकार सचिन शिर्के शिरूर. लास्ट आणि अंतिम पुकार, दोन्ही पैलवान चला.
या स्पर्धेसाठी इंडियन चॅम्पियन शबनम मॅडम या स्पर्धेसाठी उपस्थित झाले, त्यांचं स्वागत आहे.
पवन चौरे, पवन चौरे माजलगाव तिसरा.
लाल पट्टीच्या पैलवानचे चार गुण आणि निळ्या पट्टीच्या पैलवानला आठ गुण अशी गुणफलक कुस्ती चालू आहे.
शहाऐंशी किलो गादीबाग नितीन मुंडे रेड कॉस्टा पहिला पुकार, दुसरा पुकार, दुसरा पुकार.
मनगट पॅक धरायची, एक हात धर, शाबास.
दोन्ही पैलवान ताबडतोब गादी क्रमांक एक वरती यायचा.
ढकल माग. काय करू नका, एवढंच कर. पाय माग घे, पाय माग घे.
अल्पिया शेख, जब्बार शेख यांची कन्या,
खाली वाकून कुस्ती करायची, खाली वाकून. ए बाय दया, लय अंगावर धावून जाऊ नको, अंगावर धावून जायचं नाही, हीच कुस्ती करायची.
मुलीला पैलवान घडवलंय त्यांनी आणि या स्पर्धेचे आयोजक जब्बारभाई शेख.
काय करायचं नाही, काय करायचं फक्त शाबास, हं. काहीच करायचं नाही, हीच कुस्ती करायची.
वेळ संपली पैलवान. एका कुस्तीला एकच कोच असावा, एका पैलवानाच्या बाजूने एकच कोच असावा. दोघा तिघा जणांनी जर कोचिंग केली तर तोच पैलवान स्पर्धेतून बाद केला जाईल. पैलवान नोंद घ्या.
रेड कॉस्ट
करायची नाही, गडबड करायची नाही दया. हीच कुस्ती काय करत नाही ती मनगट धर, चल. हा, काय कुठं करत नाही तू, कुस्ती चालव. शाबास, धर किमी किमी धर, शाबास.
खन्या दादा सेजर यांचा पट्टा तो सचिन शिर्के.
काय करत नाही, भिवू नको, चल.
पोलीस कॉन्स्टेबल
त्यानंच धरलेत. काय करत नाही, काय करत नाही, काय करत नाही, शाबास.
शाहीनशाह सय्यद,
हे गडबड करायची नाही, नुसता बसू, काहीच करू नको, काहीच करू नको, काय करू नको, काय करू नको, बस.
शोएब आमदार,
काय नुसता टाइमपास करायचा आपल्याला, टाइमपास करायचा, काय करू नको.
नगरसेवक अमीर अण्णा या स्पर्धेसाठी उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे.
हा, हेच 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 करायचं, हेच करायचं, काय नाही, टाइमपास करायचा फक्त, टाइमपास करायचा.
नितीन मुंडे परळी तिसरा पुकार.
शाबास.
रेड कॉस्ट मध्ये आपण यायचा.
काय एवढंच करायचंय, एवढीच कुस्ती करायची, एवढीच कुस्ती करायची आपल्याला.
ज्ञानेश्वर सुकंडे पाटोदा आपल्याला देखील तिसरा पुकार. प्ले कॉस्ट मध्ये आपण यायचा.
शहाऐंशी किलो गादी विभागाची कुस्ती लगेच लागेल. दोन्ही पहिला नोंद.
पट्टी अमोल दिंडे आष्टी निळी पट्टी शहाऐंशी किलो, ब्याण्णव किलो पैलवान तयारीला लागा. माती विभाग सत्त्याण्णव किलो माती विभाग पैलवान आपणही तयार राहायचं.
टेक्निकल गुणाच्या आधारावर ब्ल्यू कॉस्टम प्रदान केलेला सचिन सरके पैलवान विजय झाला, त्याचं कौतुक आहे. करा की टाळ्या. ज्ञानेश्वर सुकंडे पाठोदा, किरण कळसुळे बीड, नितीन मुंडे सॉरी नितीन मुंडे हात वरती कर. ज्ञानेश्वर सुकंडे पाटोदा हात वरती कर. शबासा एक
चार चार, लाल पट्टी चार गुण, निळ्या पट्टीला चार गुण. लक्ष लागलेला या जिल्ह्याचे दोन भविष्य आखाड्यामध्ये लढतात.
एपा किरण कळसुळे बीड रेड कॉस्टम, हरिश्चंद्र गोरे धारूर ब्ल्यू कॉस्टम.
लेकुराचे हित जाणो माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जात कळी लाभावे प्रीत. चार चार, सेकंड काटा वरवर सरकाय लागलेला. वक्त किसी के लिए रुकता नहीं हो तो चलता ही रहता है. ओहो, आठ चार. सर्वांना विनंती आहे, पाठीमागून कुणी बोलू नका. आतमध्ये गेल्यावर एकट्याचा प्रवास असतो, मदतीला कोणी येणार नाही.
दोन गुणाची कमाई रेड कॉस्टम प्रदान केलेला नितीन
आणि सेकंदाची विश्रांती.
करण कळसुळे बीड रेड कॉस्टम तिसरा पुकार. हरिश्चंद्र गोरे धारूर तिसरा पुकार.
आठ चार, उमान शेख आठ गुण आणि
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. मोबाईल नंबर सत्तर वीस चारशे तीस चारशे एक्केचाळीस.
आहे दुसऱ्या राऊंडला सुरुवात झाली.
एपा कोचिंग करता वेळेस आयोजक कमिटीचं म्हणणं एकच जणांनी कोचिंग करा, सारखं सारखं बोलू नका. विनंती आहे, विनंती शब्द सज्जनाला कळतो, तुम्ही सज्जन आहे. हो, अतिशय देखणं आणि नेटकं नियोजन. शबर शेख. ओहो,
सरपंच दोघाला सूचना देताय. शबास. ओहो, बच गयो, फिर भी पकडा गयो. नाव पुकारले जातील पहिलं, आता तयार राहायचे जावा.
हरिश्चंद्र गोरे येतोय का?
तेजस कारंडे लाल पट्टी पहिला पुकार. मकरध्वज हपटे बी पट्टी चला.
लास्ट आणि अंतिम पुकार. हरिश्चंद्र गोरे गैरहजर.
तेजस कारंडे लाल पट्टी आणि मग लाल पट्टीच्या पैलवानला चौदा गुण, निळ्या पट्टीच्या पैलवानला सहा गुण अशी कुस्ती चालू आहे.
करण कौसळे बीड, हरिश्चंद्र गोरे पैलवान.
या कुस्तीसाठी
करण कुठं आहे? करण
माय बेस्ट फ्रेंड पैलवान सचिन दत्ता इथं उपस्थित होत आहे.
हरिश्चंद्र गोरे पैलवान Harichandra Gore Dharur, blue costume, welcome to wrestling ground. Harichandra Gore, Harichandra Gore तिसरा पुकार. हरिश्चंद्र गोरे तिसरा पुकार. हरिश्चंद्र गोरे, हरिश्चंद्र गोरे येतोय का? येतोय का?
शबास. ओहो, भारंदास भारंदास म्हणतात या डावाला.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.